नमस्कार, Kappi'sRecipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी एक ब्रेकफास्ट रेसिपी दाखवतेय. झटपट होणारी ब्रेकफास्ट रेसिपी आहे. म्हणजे ह्यासाठी जास्त काही खटपट करायला लागत नाही. आपण रेग्युलर जे चपातीचं पीठ मळतो त्या चपातीच्या पिठापासून ही रेसिपी तयार होते. आणि त्याच्यासाठी आता काय लागणार साहित्य आहे ते बघूया. त्यासाठी मी इथे 2 क्यूब घेतलेले चीजचे. ते चीज क्यूब मी किसून घेणार आहे. मी इथे cheese paratha करणार आहे आणि ह्या चीज पराठ्यासाठी फक्त चपातीचं पीठ लागतं, बाकी काही लागत नाही जास्त. त्याच्यामुळे आपल्याकडे चपातीचं पीठ शक्यतो सगळ्यांकडे असतंच मळलेलं, त्यामध्ये आपण पटकन करू शकतो. म्हणजे झटपट होणारा ब्रेकफास्ट आहे हा. आता हे चीज क्यूब किसून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा टीस्पून चिली फ्लेक्स घालते आणि त्यानंतर आपण पिझ्झावरती आपल्याला हे ओरेगानो मिळतं, त्याचे मी 1.5 पॅकेट्स घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता किंवा आवडत नसेल तर नाही घातलं तरी काही हरकत नाही, फक्त मीठ नाही घालायचं. आणि त्यानंतर त्या चीजमध्ये गव्हाचं पीठ घालते. गव्हाचं पीठ ह्याच्यासाठी घालते कारण काय होतं, चीज आपण किसून घेतलं तरी पण थोड्या वेळाने ते आपण दाबलं तर त्याचा गोळा होण्याची शक्यता असते. आपल्याला हे चीज गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करायचे, म्हणजे गोळ्यामध्ये भरायचे. आपण पुरण जसं भरतो तसं तसं भरल्यानंतर गोळा होऊ नये म्हणून आपण ते पीठ लावणार आहोत त्याला. हे पहा, मी इथे चपातीसाठी पीठ मळलं होतं, ते म्हणजे चपातीचं पीठ मळतो तेच पीठ आहे हे. आणि आता त्याला तेल लावून व्यवस्थित मळून घेऊया. आणि मळून घेतल्यानंतर त्याचे 2 गोळे करून घ्यायचे, कारण आपण 2च चीज क्यूब किसलेले आहेत, म्हणजे याचे 2 पराठे होणार आहेत. हे बघा, पराठ्याला लावायला मी पीठ घेतलं इथे आणि आता आपण paratha भरायला घेऊया. मी पिठाचा एक गोळा घेते, त्या गोळ्याला पीठ लावून घेते. पीठ लावून अशी त्याची खोल वाटी करायची, म्हणजे आपण पुरणपोळीला कसं करतो तसं करून घ्यायचंय. आणि मी माझ्या चॅनलवर याआधी बऱ्याच पराठ्यांचे प्रकार अपलोड केलेले आहेत, त्याचे व्हिडिओज अपलोड झालेले आहेत, त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. हे पहा, मी आता जे चीज किसले त्यातला अर्धा चीज मी ह्यामध्ये घातलेले आहे. जरा सावकाश आपण एकत्र करायचं कारण ते मोकळं झालेलं आहे चीज, त्याच्यामुळे ते बाहेर पडण्याची शक्यता असते, म्हणून सांभाळून ते एकत्र करून घ्यायचंय. आणि एकत्र करून आपण त्याचं असं तोंड बंद करून घ्यायचंय. आणि आता हा गोळा पिठात घोळवून घ्यायचा आणि त्यानंतर असं सुरुवातीला थापून घ्यायचं. असं थापून घेण्याचं कारण म्हणजे पराठ्यामध्ये जे चीज भरलंय ते सगळ्या बाजूला एकसारखं पसरलं जातं. आणि आता हे मी चपातीसारखं लाटून घेणार आहे. आपल्याला जास्त जाड नाही ठेवायचंय, चपातीसारखंच लाटायचंय हे.
आणि एकीकडे मी तवा तापायला ठेवलाय. हे पहा, आता तव्यावरती मी तेल घालून घेते आधी आणि त्यानंतर आपण त्या तव्यावरती paratha घालून घ्यायचा आहे. आणि आता ह्या पराठ्यावरती वरून तेल लावून घ्यायचंय. वरून तेल लावून घेतल्यानंतर उलटण्याने सर्व बाजूनी काय करायचंय, आपण paratha सोडून घ्यायचा आहे. म्हणजे तव्याला कुठे चिकटला नाही ना, ह्या हिशोबाने आपण तो paratha उचलून घ्यायचा आहे. आणि तेल लावून छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे paratha. याला जास्त काही मेहनत नाही लागत. आपण साधी चपाती परततो तसाच परतायचा आहे आपल्याला. फक्त जरा चपातीपेक्षा पराठ्याला तेल जास्त लागतं. हे पहा, इथे एक paratha आपला तयार झालेला आहे आणि तो paratha मी टिश्यू पेपरवर काढून घेते. आणि त्यानंतर मी तशाच प्रकारे दुसरा paratha भाजून घेते. आणि हा paratha तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता. मी सॉस बरोबर खाते. हे बघा, इथे आपला झटपट ब्रेकफास्ट तयार झाला. अशी झटपट होणारी ब्रेकफास्टची रेसिपी कोणाला आवडणार नाही, सगळ्यांनाच आवडेल. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.